मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही म्हणणाऱ्या जयंत पाटलांवर पडळकरांचा बोचरा पलटवार. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यातील वाद काही नवा नाही. मात्र गेल्या काही दिवसात जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद हमरी तुमरीवर आल्याचं पाहायला मिळतंय. विधिमंडळातील राड्यानंतर गोपीचंद पडळकर हे शांत असल्याचं दिसून येते. त्यातच आता जयंत पाटील यांनी नाव न घेता पडळकरांवर बोचरी टीका करत त्यांना डिवचलं आहे. मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही. ज्या मतदारसंघात वोट चोरी झाली तिथे राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा असे जयंत पाटील यांनी म्हटलं होतं. आता गोपीचंद पडळकरांनी त्यांच्या स्टाईलने जयंत पाटलांवर पलटवार केलाय. मी एका शिक्षकाच्या पोटी जन्माला आलोय आणि हा एका चोराच्या पोटी जन्माला आला आहे असं पडळकर यांनी म्हटलंय. मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात पडळकर यांना विचारलं असता त्यांनी जयंत पाटलांवर बोचरी टीका केली. जयंतराव पाटील हा मुळात बिनडोक माणूस आहे. आता जतमध्ये येऊन एकी करून मला थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मतचोरी असं जयंत पाटलाचं म्हणणं आहे. मग 1990 पासून सलग मतचोरी करून निवडून येत आहात का? एवढा काय दिवा लावला आणि जो सलग एवढे टर्म निवडून आला, दुसऱ्यांच्या मतदारसंघात जाऊन लढायला हिंमत लागते, ती हिंमत जयंतराव पाटील यांच्यात नाही असं म्हणत गोपीचंद पडळकर यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. माझ्यावर त्यावेळी कशा पद्धतीने आरोप झाले हे सगळ्यांना माहीत आहे. मी एका शिक्षकाचा मुलगा आहे आणि हा एका चोराच्या पोटी जन्माला आला आहे. जयंतराव पाटील छोटा दरोडा टाकत नाही. राज्यात त्या अनेक कारखान्यांवर त्यांनी दरोडा टाकलेला आहे. संभाजी पवार आप्पा यांचा कारखाना जयंत पाटील यांनी ढापला, परंतु जयंत पाटील हा 200-500 कोटींच्या पुढचा दरोडा टाकणारा दरोडेखोर आहे. ज्या कार्यक्रमात जयंतराव पाटील बोलला तो कार्यक्रम ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाचा होता. जयंत पाटील यांची हिंदूविरोधी भूमिका आहे. इस्लामपूरचे ईश्वरपूर करताना देखील या माणसाने विरोध केला. उरण ईश्वरपूर करा असं याचं म्हणणं आहे, पण नोटिफिकेशन निघाल्यानंतर उरण ईश्वरपूरच होणार एवढं सुद्धा या फॉरेन रिटर्न माणसाला कळत नाही का, अशा शब्दात पडळकरांनी पाटलांवर बोचऱ्या शब्दात टीका केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.